पडद्यामागे. कोणत्याही सेनेला रणांगणामागे सहाय्यक व्यवस्था आवश्यक असते. युद्धात निर्णायक विजय मिळवण्याच्या दृष्टीने ही यंत्रणा अत्यंत महत्त्वाची ठरते. म्हणूनच फक्त पुरेसे अँटीऑक्सिडंट्स उपलब्ध असणं, ज्यायोगे शरीरात निर्माण झालेल्या फ्री रॅडिकल्सचा नायनाट होऊ शकेल, एवढंच पुरेसं नाही. सैनिकांना सतत रसद पुरवठा होत राहावा लागतो. शस्त्रास्त्रे, अन्न, पाणी, कपडे, अंथरूण पांघरूण, तरच ते आपलं काम उत्तम प्रकारे करू शकतात. अँटीऑक्सिडंटरूपी सैनिकांनाही पुरेशा प्रमाणात इतर अन्न घटकांचा पुरवठा होणं जरुरीचं असतं, तरच ते आपलं कार्य परिपूर्णरित्या बजावू शकतात आणि मुक्ताणूंच्या धोक्यापासून शरीराचं संरक्षण करू शकतात. त्यांना पुरेशा प्रमाणात अँटीऑक्सिडंट खनिजांची म्हणजे तांबे, जस्त, मँगॅनीज, सेलेनियम यांची गरज असते. रासायनिक प्रक्रियांमध्ये या खनिजांची मदत होते व त्यामुळे अँटीऑक्सिडंट्स मुक्ताणूंना नष्ट करू शकतात. मात्र ही खनिजे उपलब्ध नसतील तर मात्र ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस निर्माण होतो. अँटीऑक्सिडंट्सची कार्यक्षमता वाढण्यासाठी एन्झाईम रिॲक्शनमध्ये काही सहघटक जरूर असतात. हे सहघटक सैन्यातील रसदसारखे असतात. ही सहाय्यक व्यवस्था सर्व गरजा पुरवते. रसद खाते म्हणा ना. प्राथमिक स्वरूपाचे ब सहघटक पहा. फॉलिक ॲसिड, जीवनसत्व B1, B2, B6 आणि B12. आपल्याला जर या शरीरांतर्गत चालणाऱ्या युद्धात विजय प्राप्त करायचा असेल तर आपल्याकडे अँटीऑक्सिडंट्स, खनिज द्रव्य व सहघटकांचा पुरेसा साठा हवा. मी आत्ता वर्णन केलं त्यापेक्षा रणांगणावरील प्रक्रिया खूपच गुंतागुंतीची असते. म्हणजे असं पहा की शरीरात निर्माण होणाऱ्या फ्री रॅडिकल्सचं प्रमाण हे ठराविक नसतं. एखाद्या विशिष्ट दिवशी शरीरात चालणाऱ्या प्रक्रियांमुळे नेमके किती मुक्ताणू निर्माण होतील याचा अंदाज बांधणं कठीणच असतं. अनेक गोष्टींमुळे फ्री रॅडिकल्स किंवा मुक्ताणूंची निर्मिती अधिक होऊ शकते आणि मग त्यांचा सामना करणं एवढंच आपल्या हातात उरतं. या मुक्ताणूंचा नायनाट करणं आवश्यक ठरतं. या मुक्ताणूंची निर्मिती कोणकोणत्या गोष्टींमुळे वाढू शकते या एका प्रश्नाचं उत्तर शोधण्याच्या ध्यासापायी मला तासनतास अभ्यासात बुडून जावं लागलं.